हा, आई मजानी वाटरानी बिन माल थोडी. काय वाटस अक्का तुमले? दका रीना ताई, दका बरं, आई साडी कशी वाटणी बरं तुमले? हा, दका म्हणे रीना ताई. अरे तुम्ही दोन्ही मजानी जागा समायले म्हणतो आणि माले म्हणे दका म्हणे. अरे कशी दखू बरं मी? दोन्ही साडी मला साडी तरी दखाय राहिनी का बरं? माय व, तुम्ही मागेत बशी घ्यात. या ना माय, या ना इकडे खरकस मी या. ले माय रीना, भेटणी काय बिन जागा तुले. दख म्हणता ते का या एवढा डेर लाय तरी बिचारानी. करा म्हणतो पसंत तुमले जी पटी ती. हा, आणि मन कोमलना कुर्ता बी एक काढ जातो माय साईडले. माय व अक्का, अरे कोमलनी पसंत आणि पसंत मा फरक शे बिन. हा, आता कोमलले कशा साड्या नेसायला आवडतीस, कशा नाही, तुमले चांगलं माहिती बिन. मग आणि त्यांपेक्षा तिले लई येऊ ना बरंच सांगे. तीन तीन पसंत काढले ती. अगं घर जावानंतर आई अशी निघनीन ती तशी निघनीन फलना वलना न बाईचा जात ना कितला तयार राहतस बिन, तुमले चांगलं माहिती आहे ना. अहो माय, तिलेच सांगेली राहीन तू म्हणतो मी, पण काय वय घे ऐन टाइमले ना आता घर निघीच राहीन तो तेवढा मावर सर मा ताईन तेसना पाय सटकी घ्या माय. आणि ताईन त्या पडी घ्यात, मग ते गुडघाले आणि कंबरले लागी जायची बिन. तर मग मी कोमलले म्हणतो तू जाय बिन. मग ती काय म्हणे, जाऊ दे आता अक्का, तुम्ही जाई या आणि तुमले पटी ती साडी लई या माय म्हणे. म्हणून मग माय मला येणं पण नवीन काय करस माय हो, असा अचानकच का पाय सटकी घ्या हो माय? हा, ते दादूनी पाणी सांडे द्यायला तो माय. आणि त्या सांगा नाही परची तुला माहिती शे चांगला. पाणी सांडेल काय न काही समजत नाही, कोल्ला काय न वल्ला काय. विसर बाय पाय ठेवाय घ्या न घ्या सटकी माय. बरं उतरणं बरं बिन नाही तरी ना. हा, म्हणतो चालू म्हणतं बिचारीनं मग ताईन तेच ना ते जमतेम दुखणं आवराय ना. मग हा काय कंबरनं उठतं बिन. हा ना माय, काय करतेस. जाऊ द्या का अक्का, आई साडीना सूत बी भारी आहे, पण कलर ना दका बिन माकवा ते. हा, कलर दुसरा दकाडणार भाऊ. तू बी काय खरं नाही भाऊ, गावना माणूस राहीसन काय तू साड्या बरोबर नाही दकाड राहा बरं. हा ना रे बा, हा चांगला आपला गावना शे, आपला गावन्या बाया येलेत बरं, काय दोन गोष्टी नाव काढतीन का काय? चांगल्या साड्या दकाडा सोडी दिदा नाही बड्या डुप्लिकेट माल दकाड राहा तो. मग दकाड नवा फ्रेश माल लई ना, अहो काय जुना पटक माल दकाड ना.
अहो बिन अक्का, लेटेस्ट माल येले. मग आता हरतालिका ना कसं आहे, हरतालिका जाय, आता गणपतीना सीझन चालू आहे. मग बडा फ्रेश माल शे, जुना स्टॉक आपला इकाय जास ना. मग आता तुम्हाला चांगलं माहिती आहे ना आपल्या दुकानवर काय रास का असं. मग बडा इकाय जास, हा, <laughs> काहीच राहत नाही म्हणता. अहो, फ्रेश माल आहे, टेन्शन नका ल्या तुम्ही, मना भरोसावर लई जाना. कलर बिलर उडणार काय उडणार ना, तर मन ना बोल देत हो, वापस कर देतात म्हणतं. मग गावना माणूस शे मी, फसाडाव नाही तुमले.
हा, राहू दे रे बा, तसं नाही, पण मग दुसरा कलर तर का या कशा आहेत या वापरायला झाले त्या अशा कलर ना साड्या आमन्या. मग अशा दोन तीन कलर होतील त्या का नवीन कलर माया असं मग.
बरं, नवीन कलर मध्ये दाखवू असं. ठीक आहे, ठीक आहे. मग थोडा बजेट बी वाढी जाईल बरं. हां, नंतर म्हणशात मग तुम्ही आणि 200 दे आणि 300 दे. हां, पहिले सांगितले एक ते.
अरे भाऊ, पहिले दकार तर खरी, लगेच बजेटवर जी लागणार तू. मग पटक्यान तर लिविली सुटणार बा, एवढं काय शे बरं. मग दकाडू का हो? भारी मातल्या साड्या दकाडू.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. थोडा एकदम प्रीमियम माल दाखडा तुमले. हां, म्हणजे दाखताच पटे जाई तुमले, गॅरंटी माले. हां, दाखडास मी दाखडास. हां. ए, ए, अरे क्या उधर क्या कर रहे हैं तुम लोग रे? हाँ, तीन चार लोग इधर, मैं अकेला गिराक संभाल रहा हूँ और तुम लोग उधर लेके आओ. प्रीमियम क्वालिटी के साड़ी का गट्टा है ना? हाँ, लेके आ, लेके आ तू. हा, लई राहना बरं का, लई राहना पोऱ्या, लई राहना. तोपर्यंत को काही ब्लाऊज पीस वगैरे काही परकर बिरकर लेणार का? हां, नवीन स्टॉक येले बरं का.
हा, जाऊ द्या माय, दोन पैसा गयात तर काय, पण मग साड्या चांगल्या भेटी घ्यात बिन. मला तर पटण्यात का रे ना ताई, काय वाटत तुमले? हा, नाही हो माय, बरोबर भाव लायला तो भाऊनी. आता मग बटाच गोष्टीना भाव वाढ जायला शे, तेलपासून ते साखरपर्यंत बटाच गोष्टी माग्यावी जायला शे तेच. मग काय नाही, काय नाही अक्का, बरोबर लिजात भाऊनी. उलट तो आहे ना आपल्याकडे नक्की 100 रुपया कमी लिजात. मग आणि असं तसं किचकिच करसू गावनाच माणूस, आपल्या गावना माणूस काय फसाडी का बरं? हां, आणि रायनी गोट कोमल नाही ना, पटी जातील बी साड्या पटी जातील, काय टेन्शन नका ल्या तुम्ही. मग लागल्या शेत ना तीन तीन साड्या तिना समोर ठेवी दिसत बहीण, तुला जी पटे ती उचले का होत आहे मग हो माय. मग आणि ती काय पहिल्यासारखी अशी वायबरपणा करस का बरं? समजूतदार होई जायला ती, आता तिला बी समजायला लागे. मग नका टेन्शन ल्या तुम्ही. पटी जातील साड्या बट्या बरोबर आवडतील, दाख्यात लाग जा तुम्ही. कसं आहे बेन, आगीन फफटानी शे ती. मग तिने मुलूक म्हणा वई आका तुम्ही जाई असं, पण म्हणा मन दाग दोघं शे बिन. हां, तिला साडी पटणी नाही ना, ती बोलायला बी पटकार अशी म्हणतो. तुम्हाला काय नवीन नाही ती गोट. मग म्हणून म्हण राहतो तुम्ही, बाकी काय नाही. हां, बरं मग मी काय म्हणस, चला ना, ते काय राहीना बघा बरं, बाजार बिजार बटावी आहे का? हां, साड्या लेवाय घ्यात ते काय उपासनं फळे पुळे काय लिहूत मग चला. हां, पराय कराय. हा, चला ना माय, आडे बाजूला शे ना मग सब्जी मंडी, तडे दखोत ना, तडे होते ना फळे वगैरे, फळे लिहित नाही. आणि राजगिरानं काही लिहू नका. हां, मी सांगेल होतं ना, यसले या बाजार भरला सगळा स्टॉक कबर ठेवलेच नाही. राजगिराणा लाडू, राजगिराणा पीठ आपल्या दुकानावर भेटी दे सगळं. हां, आटे काही लिहू नका. नाही, मी काय म्हणत ताई, मग तुम्ही लया ना मग फळे बिळे लया, म्हणा पैसा लई जा आणि थैल्या ना मन कटाकी जावीन इथला जड बदक सामान का तर मिरावत बटशात. हां, हो शोभा, तशीच करूत. आई रीनाकडे दिदू सगळं, हं? आणि आपण चाल बरं, आपण लई ते काय लईन जे भेटी ते लई चल. हां, चला ना माय मग चला. हां रीना ताई, मग तुम्ही आडेच बसा बरं. हां, येतच म्हणतो आम्ही. बरं रीना, तू आडेच थांबीस. हां, मन मोबाईल राहू दे तुमकडे, काय लागणं लुगणं तर फोन लाई दे तशा बरं. हां का, चालेल चालेल, या मग तुम्ही या. बघा सफरचंद वी सफरचंद केळी के जे भेटी ते. हां, लय याच्यात. हां, दखोत ना तडे काय शे काय नाही. हां, दखोत येतेस मग आम्ही.
मी काय म्हणस अक्का, ते सफरचंद सुफरचंद जाऊ द्या ते. हा, या केळी लिलूत म्हणतं हो का, त्या सफरचंद आणि सुफरचंद मागे काय लटकू नका. दुनियाना मागाई की राहतो आणि पारा आंबट डाम येत त्या बटा शेलगा जाऊ द्या. हा भाऊला विचारता का बरं काय भाव शे माके? दमार येले विचारस मी. काय रे दादा, कशा द्यात म्हणतं के?
अरे हा, या मावशी, हा, 50 रुपयानं डझन आहेत म्हणतो, 50 रुपये डझन. ओरिजिनल गावरान के आहेत म्हणतं. हा, एकदम गोड आहेत बघ, काय टेन्शन नाही, लिहिल्या 50 रुपये डझन.
माय व, 50 रुपये ना डझन? बारे. हा, ते 40 रुपये डझन ही काय राहण्यात आणि तू म्हणे 50 रुपये डझन म्हणे. मग दे ना कोणा, तीन डझन केले नाहीत म्हणता आमले, दे व्यवस्थित भाव लावना.
अहो माळी, म्हणजे तू मार्केट फिरलीस नाही म्हणतो. हा, तू जाय त्या पुढे लागल्यास पुढे त्या बेसावा आधी की आहेत ना, त्या 60 आणि 70 रुपये डझन मिळत म्हणतो. हा, हायब्रिड की हे कसं आहे म्हणा, गावरानी घरना माल शे म्हणून ते काय आपल्या आव्हाना सव्वा लावायला पटत नाही. हां, जे शे ते मग इकिन दोन पैसा कमी काय येत ना, पण रीतनच लेवाना माहिती शे म्हणून मग बाकी काही नाही. हां, 50 रुपये डझन शेतस, लेना होईन द्या, नाही तर राहू द्या, जाऊ द्या.
नाही अक्का, हा लिल्या जाऊ द्या. 50 रुपये डझन शेत ना, खरं सांगे ना तो भाऊ. कसं आहे, उपासना देणार ना भाव वाढा देल शेतस आणि शेवट की बी चांगला दाखाय राहत माले. ली टाका ना. नाही वा, हा, पक्का एवढशी फणी शे ते ना लेन काय म्हणे 50 रुपये डझन ली टाका म्हणे. मग के दाखात का बरं तू? के नाही एवढशी एवढशी तर साईज शे आणि म्हणे ली टाका म्हणे. हो माय अक्का, खरंच गावरानी केत म्हणतं. हा, मी पुण्याले जो घेतो ना तो दाखवता त्या या किलोवर इकावतस अक्का. <laughs> खरं सांगेन ना मी, लिल्या रानके म्हणतो शेतले तडे. मग कच्चा केनी भाजी सुद्धा करतच म्हणतो पुण्याले, म्हणजे गोड लागतं शा. लिल्या ऐका म्हणाल. माय वासे आहे का? हा, चालेल बिंदक बिंदून बरं चालली राहणू बरं, नाही तर घर नाराय मारतीन ऐकायला येऊन जाणून तू. हो माय बिंदासले हो माय, खराब जण निघणार ना मनकडे टाकी जायच्यात बिन आकू काय सांगू मग, पैसा लिहिले जात. हा, तसं नाही हो माय, खाणारे मी राहतो ना, मी काय बोलतो बी नाही. आमना खाणाऱ्या दोन डोका घर आहेत. हा, प्रत्येक ना दिमाग सारखा नाही राहत ना.
ओ ताई, बोला ना, तुम्हाला गप्पा मारा लागत तुम्ही. हा, काही लेणं शे का नाही म्हणतं? लेणं होई तर थांबा, नाही तर जा.
हा ना रे बा, माय व, तू तर बोलू बी देत नाही रे बा. मग देऊ का हो? एक एक डझन सेपरेट सेपरेट बांध दे, सेपरेट सेपरेट थैलीमा. हा, असे कर, मला दोन डझन दे आणि एक एक डझन ना दोन पिशव्या वेगवेगळ्या मा बांध दे बरं.
पिशवी, अहो मावशी, पिशवी बॅन होई जायले. मग पिशवीवर बंदी लागेल ना. तुम्ही थैल्यानं लेनात का?
ल्या माय, पिशवीवर बंदी लागेल म्हणे. जरा पिशवी काय राहणे आणि तू ना म्हणे पिशवीवर बंदी लागणे म्हणे. हां, आमन्या थैल्या भो तर त्या राही जायला शेतीस. आता तर त्यांनी परत लेवायला जाऊ का? देत नाही का हो ना?
ले माय, ले उकाव ले, चाल.
शोभाने जीव ना बिन करत पुरी चटोरी बी जायचे म्हणतं. मग प्रत्येक टाइम न जायली ना ते धुळाले ऊनच म्हणजे आटे पाणीपुरी खावाशिवाय राहतच नाही आई. हा माय, कुठे रोज रोज खातीस हो माय आपण? मग महिना मान 2 महिना एक साव धुळाले आल भेटस. तेव्हा बी गावमा काही काल उन्हा काम नाही झाले लिहू देत नाही. त्यांपेक्षा लेवून काय लेवून मग आटे काय करतस, कितला जीव मारा ना माय. नाही हो माय, तशी नाही, पण मग पोरे सोरे राहतस घर. मग पार्सल लिहिले तू घर खातू. हाव बिन तुम्ही पार्सल नी गोट करा न्यात आमनी दल्ली म्हणतं आई दखताच बरोबर आराया मारा लाग जाई. हा, तुमले माहिती आहे ना चांगला स्वभाव. मग ल्या ल्या का जाऊ द्या, काय टाइमपास नाही करा. त्या पाणीपुरी खराब होई आको बडी वल्ली आई विजे ना वातडी होई जाईना, खातत नाही पटकन. जाऊ द्या माय, शिलगावात तो लेवाई ना ते. हां, खाय लेव का खाय वरी ना खाय का जाऊ दे. नाही वारी ना. हां, मी म्हणतो फोन मा बरोबर सांग होतं ना आपण कुठे उभे शेतीस काय उभे शेतीस ते का गलत सांगा घेऊ बिन तो भाऊ तधी वाटत की बरं दुसऱ्या ठिकाणी आको. नाही ना अक्का, बरोबर सांग होतं ना मी. मग ऊस गल्ली सांगितली ना, म्हटलं ऊस गल्ली आहे ना तडे शेतीस म्हणतो आम्ही उभ्या. हां, या म्हणतो. त्या बी म्हणे म्हणा बी उई जायचे म्हणे धंदा. काय ते दोन तीन शिटे शेतच वाटतं त्यासले लिसन शेता इकडे जेव्हा येतात त्या. मायो फोन लाईन तर का अर्धा तास विज्ञानावर आहे ना ते. हां, अजून कसं येतच नाही म्हणतो या दादा म्हणत्या. हा, येतील ना हो मा, येतील ना. मग पेट्रोल बिट्रोल भरायला चालना घ्यावा तीन. आता पेट्रोल पंपवर बी नंबरच राहतच ना. मग येतील ना, नाही तर का ट्रॅफिक माटकी घ्यावा तीन. हा, ते बी म्हणा. हां, नाही पण परत एकदा फोन लाई ती काय विचारायचे काय नाही तर बावले माहिती का नाही माहिती आठे शेतीत बाशी. हां, नाही यात पडी घेवी तो बावले को धंदा नाही यामा. हां, नाही हो माय अक्का, तशी नाही वा, त्यातली याद नाही पडस, त्यातले बरोबर याद राहस. हां, बिन लावणार होई ना तर तुम्हीच लावा गड्या, आता मी काय लावत नाही. हां, मनावर खिची पडतील बरं का त्या, घडी घडी फोन लावणं पडत नाही तसले. नाही हो माय, मी काय लावा नाही बिन. हां अक्का, तुम्हीच लावा गड्या, मग मी काय लावा नाही माय. हा नाही, येऊ द्या तो बावले येऊ द्या. मग आता कसं गाडीनं काम आहे काय राही घेऊ तो भावना लेवाना लेवाना. हां, तो टाइम वाट डकूत मग जर नाही होणार तर लायची सुमाय का मीच लावसो फोन. त्या दगा हो माय अक्का, त्या आई लागणार दगा. चला. राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला khandesh king sam चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.